बिहारमध्ये NDAची सत्ता आल्याने बुलढाणा शहरात भाजप जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांच्या कार्यालयासमोर पदाधिकाऱ्यांनी जल्लोष केला आहे. भाजपच्या कार्यकर्त्यांनी बुलढाणा शहरातील विजयराज शिंदे यांच्या कार्यालयासमोर फटाके फोडून जल्लोष साजरा केला.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
विधानसभा निवडणूक दोन हजार पंचवीस या अनुषंगाने बिहारमध्ये विधानसभा निवडणुकीचा आज एक ऐतिहासिक निकाल लागत आहे. त्यामध्ये भारतीय जनता पार्टी व जनता दल युनायटेड व सहकाऱ्यांच्या NDA अलायन्सला जवळपास दोनशे प्लस हे मताधिक्य लाभेल दोनशे त्रेचाळीस पैकी, अशी आपण आ- इथे आशा बाळगतोय. त्याच निमित्ताने आपले अ, सबका साथ सबका विकास हे धोरण स- घेऊन माननीय नरेंद्रभाई मोदी, भारताचे पंतप्रधान, यांच्यावर विश्वास ठेवलेला आहे बा- बिहारच्या जनतेने. त्यांचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो व हीच नांदी अ, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र भाजपसाठी चालून येईल व येत- येण्या नि- निवडणुकांसाठी, जसे की महानगरपालिका असतील, नगरपालिका असतील, जिल्हा परिषद, पंचायत समितीमध्ये घवघवीत यश आपण माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनात मिळू अशी मी आशा बाळगतो व बिहारच्या जनतेचे परत एकदा पुनश्च अभिनंदन करतो. धन्यवाद.